हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि छान असं इथे गुढी उभारणार आहे. तर पाहू शकता सर्व आणलेले आहे सामान वरती आणि पाट वगैरे आहे तिथे पहा. तर आता थोडीशी रांगोळी वगैरे काढून घेते मी तिथे. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. इथे पहा सर्व हार वगैरे मी घरच्याच फुलांचं केलं आहे. त्यानंतर नाही इथे गाठी गडवा आणलेला आहे हा स्वच्छ वगैरे धुवून. त्यानंतर नाही ते वात वगैरे दिवा लावण्यासाठी धूप, अगरबत्ती, नंतर ते कापड टाकण्यासाठी आणि हे कडुलिंबाचा पाला आणि इथे नारळ. तिथे मी रांगोळी काढून घेते अगोदर. इथे पाट मांडलेला आहे तिथे. चला तर इथं पहा मी छान अशी फुलांची आणि पानांची बॉर्डर रांगोळी काढलेली आहे. तर पूर्ण जॉईंट केल्यानंतर ना तुम्हाला दाखवते कशी दिसते ती.
नवीन दिवसाच्या नवीन गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि इथं पहा कशी छान रांगोळी काढून झालेली. आता गुढी उभारल्याच्या नंतर ना पहा कशी दिसते ती आणि रांगोळी पहा किती सुंदर दिसते. छान काढली का ते पण सांगा
कमेंट.
तर इथं माझी रांगोळी मस्त दिसतीये. त्यानंतर इकडे पण त्रिशा तयार झाली आहे पहा. त्रिशा, त्रिशा हाय कर की.
हाय.
तर इथं रांगोळी काढली आहे आणि त्यानंतर पाट ठेवला होता आणि मग पाहू शकता त्याच्यावरती एक स्वच्छ असं कापड टाकलेलं आहे. तर पाटावरती आपल्याला इथे गुढी उभरायची आहे, तर तीच तयारी चालली. पहा, कंटिन्यू करा असाच व्हिडिओ.
तुमच्याकडं ना.
मी बसणार नाही.
हे हे पण
आई मला बसून दे नाही.
आदुडी बघ, ए आदुडी इकडं बघ, ए इकडं बघ. आला पाडव्याचा सण आता उधायला आय.
कापू का तुला?
कात्रे भाऊ इकडे इकडे
कसली? तशी नाही पाहिजे.
दे चल.
नाही.
अगं इकडं आलाय शंभर पार.
ते काय करते धरतात ना बांधत.
त्यानंतर इथे सर्व तयारी केली होती आम्ही, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. त्यानंतर ना मग इथे मिस्टर गुढी उभारणार होते, तर त्यांनी इथे गडवा वगैरे त्यावर लावला आणि त्यानंतर मग इथे गुढीची उभारलेली आहे आणि त्यानंतर मग ते पूजा वगैरे करून घेतात ते आणि त्यानंतर मग आम्ही पण पूजा करतो. तर इथं पहा छान अशी गुढी उभारल्याच्या नंतर ना त्यांची सर्वांची पूजा आणि पाय वगैरे पडून आपण प्रसाद वगैरे खाऊया. तर आज कडुलिंबाची पानं आणि गूळ हे दोन्ही मिक्स करून गुढीपाडव्याच्या दिवशी तो प्रसाद आपण सर्वांनी खायचा असतो. तर इथे सर्वांनी आम्ही तो प्रसाद पण केला होता. आणि त्यानंतर इथे पहा गुढी छान अशी आपली दिसत आहे. तर आता सर्व मुली हेमा, त्यानंतर ना आरोही, त्रिशा, आदू सर्वजण पाया पडतायत गुढीची पूजा करून घेतल्याच्या नंतर ना. आणि चला मग अशीच आमची गुढी उभारलेली आहे. नऊ वाजले होते. तर चला पुढे काय काय होते ते तुम्ही पहा आणि कोणी चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कशी आमची गुढी उभारलेली आहे. त्यानंतर ना इथे रांगोळी पण काढली होती, त्याची रांगोळी पण छान आहे का नक्कीच कमेंट करा. त्यानंतर ना मग इथे ना प्रसाद केलेला इथे पहा, आज हा प्रसादाचा मान असतो, तर गुढीला पण ठेवला होता. आणि त्यानंतर ना इथे आम्ही सर्वजण पहा थोडा थोडा खात आहे सर्वजण.
थोडं थोडं पत्ता घे.
हॅलो दे. खरं खायचं असतं बघ.
गुळ गुळ गुळच दे मला, गुळच दे मला. कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे ना, आपण भाजीत टाकतो ना.
हम्म.
कढीपत्ता आहे, लिंबू आहे त्याचा.
खडी लिंबू. हम्म.
तर इथं आमची गुढीपाडव्याची पूजा झाली आहे सर्वांची आणि छान अशी गुढी उभा उभारली आहे, पाहू शकता.
तर चला आता पूजा वगैरे झाली, देवपूजा, त्यानंतर ना गुढीची वगैरे केली. तर दुपारी ना गुढीला गुळाचा वगैरे नैवेद्य दाखवून मग उतरवायचे असते. तर दुपारच्या नंतर ना गुढीला पुरणपोळीचा पण नैवेद्य दाखवणार आहे. तर चला स्वयंपाक वगैरे केल्याच्या नंतर मग दाखवते तुम्हाला. तर इथं पहा वरती पूजा झाली गुढीची, खाली हे पण झालं होती पूजा वगैरे, देवपूजा. आणि त्यानंतर मग रांगोळी काढायची राहिली होती, तर हे म्हणे इथे रांगोळी वगैरे काढली. नंतर ना गुढीची पूजा झाल्याच्या नंतर मग पहा इथे नैवेद्य वगैरे पण केला होता, तर पुरणपोळीचा. आणि मग नैवेद्य वगैरे दाखवला देवाला, गुढीला. आणि इथे पहा छान असं ताट पण तयार केलं आहे, पुरणपोळी, त्यानंतर आमटी, भात, पापड, त्यानंतर इथे भजी सर्व केलं होतं. आणि इथे पहा नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही सर्वजण जेवायला पण बसलो होतो. तर या जेवण जेवायला पुरणपोळी खायला. तर तुम्ही पण काय केलं आज गुढीपाडव्याला तर नक्कीच सांगा. आणि आमच्या इथे सर्वांना आवडतात पोळ्या, त्यामुळे कंटिन्यू पोळ्याच करतात सणाला. तर इथे ना हे मला त्यांना आहे ना सर्वांना पूजेला जायचं आहे. तर इथं त्रिशाने पहा आवरले, ड्रेस वगैरे चेंज केला आणि त्यानंतर नाही ते त्यावरती आहे ब्रेसलेट कोणतं काढलं का ते ते घालायचं. कशी दिसतीये तिकडे बघ ना ताई, वेणी दाखव. तर पाच सागर वेणी घातली आहे छान. इकडे बघ, तिकडे मी घालू का? उलट आहे. ब्रेसलेट आणि घड्याळ धर.
कुठं ठेवलं ते घेतलं होतं.
झालं? कशी दिसती? छान.
आणि इथे आता तिचं आवरलेलं होतं आणि हेमंतांचं पण आवरलं असेल तर ते चालली आहे. आणि आता इथे गुढी पण उतरवायची होती, तर तेच इथे नैवेद्य दाखवला, गुळाचा नैवेद्य दाखवून उतरवतात, तर तेच इथे हेमाने दाखवला दुपारच्या नंतर ना. आणि मग इथे ना गाडी पण आणली होती चुलत सासऱ्याच्या मुलाने, तर तुम्ही त्यांना व्हिडिओमध्ये पाहिलं असेल भाऊ, तर त्यांच्या मुलाने इथे पहा ॲथर इलेक्ट्रॉनिक गाडी आणली होती, तर त्याचीच पूजा इथे आम्ही करत होतो. तर गुढीपाडवा स्पेशल ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि ते पुढे गाडी घेतानाचे व्हिडिओ किंवा इमेज लावलेली आहेत सर्वांचे, तर कंटिन्यू करा. Bye bye.